बोलाय जर माणसं पटायत असली ना काही होतं. माझा मुद्दा आहे देवाकडे, देवा हा तुझा आजा तुझेपणा नसायलाच पाहिजे. कसं पटायत असतात बोलाय काय काय लक्ष देऊन ऐका. कालिया नावाचा साप आहे, कालिया नावाचा साप यमुनेच्या डोहात आहे. आणि ज्यावेळेस यमुनेच्या डोहात राहतोय त्यावेळेस यमुनेत काय करतोय तो गरळ ओकतोय, विष टाकतोय. विष टाकत असताना भगवंत जवळ जात आहेत आणि भगवंत सांगतायत, ए अरे किती वाईट करशील तू जगाचं. इथं यमुनेत आलेले लोक जर पाणी पिलं तर मरतेत तुझ्यामुळे. इथं जवळ कोणी आहे ना, इथं गुरं आहे ना, इथं काहीच आहे ना. ती कालिया जरा बोलाय हुशार होता गुरुजी, कालिया जरा बोलाय काय होता हुशार होता. ए देवा काय झालं? काय नाही, तुझ्यामुळे माणसं मरतेत. अरे देवा माझा काय दोष आहे? मला बनवलंय कुणी? मला बनवलंय कुणी? तू. मला दात दिले कुणी? तू. माझ्या दातात विष टाकलं कुणी? तू. मग मला कशाला दोषी ठरवतोय? तेरा तुझको अर्पण मेरा काय लागे. अरे माझा काय दोष आहे? तू निर्माण केलंय तुझं, तू बघून घे ना. अजून किती पटायत असतात लोक बोलाय बघायचं का? नकरानं गजेंद्राचा पाय धरलाय, नकरानं गजेंद्राचा पाय धरला, नकरानं गजेंद्राचं सगळं रक्त पेलं. त्यानं बहिणीला हाक मारली, भावाला हाक मारली, आईला हाक मारली, बापाला हाक मारली, पण ह्यातलं कोणीच नाही. सोडविना राजा देशीचा चौधरी अनेक सोयरी भली भली तुका म्हणे तुला सोडविना कोणी. एका चक्रपाणी वाचून त्याच्या लक्षात आलं आता ही नाती काय कामाची नाहीत. आणि मग त्यानं एक कमळ घेतलं, त्याच नदीतलं त्याच पात्रातलं पाण्यातलं कमळ घेतलं आणि सोंडीनं वरती फेकलं, देवाला हाक मारली, हे देवा मधुसूदना कोण जगाचा मालक असशील धावून ये, आता शेवटी तू आहे. हत्ती म्हणूस तर देवाला, आणि देव आल्याबरोबर देव त्याला मोक्ष देणार, वैकुंठाला घेऊन जाणार. तेवढ्यात नक्र म्हणला, ए थांब, कुठे निघाला त्याला घेऊन? म्हणला हुशार होत ना बोलाय, कुठे निघाला म्हणला घेऊन, मी आहे ना अजून. नक्र म्हणते देवाला, कुठे चालला म्हणले घेऊन त्याला? देव म्हणले वैकुंठाला घेऊन चाललो. का का नाही त्यानं नामस्मरण केलंय माझं, आणि माझा नियम आहे अंतकाळी ज्याच्या नामाले मुख. आणि गुरुजी ऐका बरं का, देवाला सुद्धा याच्या खाली सत्तर ओव्या टाकावं लागल्यात या श्लोकाच्या खाली, पण तुकोबारायांना सत्तर ओव्याची गरज नाही. एका प्रमाणात सांगितलं अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा तुका म्हणे सुखा पार नाही. सांगितलं सत्तर ओव्या आले तरी सत्तर ओव्या सुद्धा भागत नाही, पण तुकोबाराय एका प्रमाणात सांगतायत माझा नियम आहे जो शेवटी मरताना माझं नाव घेतो त्याला काय करतो मी मोक्ष देतो, त्याला वैकुंठाला घेऊन जातो. देवा त्यानं काय केलंय? नामस्मरण केलंय. काय केलंय राऊत महाराज? नामस्मरण केलंय. पण कुणामुळं केलंय? अय बसलेली कुणामुळं केलं? अरे म्या पायीच नसता पकायला त्यानं तुझं नामस्मरण केलं असतं काय? बरं आधी तरी आठवला काय? आधी आई बापाकडे भावा बहिणीकडे गेला, पाहुणे रावळे गोला केले, मग शेवटी कुणीच याय ना का कामाला, कुणाकडूनच सुटका व्हाय ना का, मग तुला हाक मारली देवा. म्हणजे तुझं नामस्मरण घडलं कुणामुळं? माझ्यामुळं. मी पाय पकडला. अरे पण तू पाय पकडला, तू थोडीच काय केलंय? देवा त्याला घेऊन चाललाय पण मला बी घेऊन जावं लागेल. कस काय? अय देवा थांब सांग तू म्हणला. त्यांचं काय केलंय? मी पाय पकडलाय. देवा मान्य, अरे तू त्याचं रक्त पेलाय, तुला कसं घेऊन जाऊ? देवा मान्य मी त्याचं रक्त पेलोय, माझं रक्त पेताना तोंड गुतलंय, पण त्यानं ज्यावेळेस भजन केलंय का त्यावेळेस मी तर कानानं ऐकलंय ना.
मी काय केलंय? कानानं ऐकलंय ना, मग सगळ्यात श्रेष्ठ भक्ती श्रवण भक्ती. उचलावं लागलं डायरेक्ट वैकुंठाला घेऊन लागतं. म्हणजे बोलायत पटाय पाहिजेत माणसं, बोलाय पटायत पाहिजे. अरे.